सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या युट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत काळ्या मिरीबद्दल. मिरी हा एक मसाल्याचा पदार्थ आहे आणि मिरी आपल्या जेवणाची चव वाढवते, जेवणाला स्वाद येतो मिरीमुळे, हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे. परंतु हीच मिरी आपल्या आरोग्यासाठी देखील फायदेशीर आहे. आपल्या आरोग्याला देखील ही मिरी खाल्ल्यानं फायदे होत असतात. याबद्दलचीच माहिती <clears throat> आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मिरी खाल्ल्यामुळे, मिरीचा समावेश आपल्या आहारात ठेवल्यामुळे पहिला फायदा होतो तो म्हणजे आपल्या पोटातील जे हायड्रोक्लोरिक ऍसिड आहे त्याच्या निर्मितीसाठी चालना मिळत असते. आता हे पोटातलं हायड्रोक्लोरिक ऍसिड आपल्याला काय मदत करतं, तर पोटातलं हायड्रोक्लोरिक ऍसिड जे आपल्या पोटामध्ये स्ट्रॉंग हायड्रोक्लोरिक ऍसिड असतं ते पचनासाठी मदत करत असतं. फॅट्स, प्रोटीन्स यांच्या पचनासाठी, यांचं पचन व्यवस्थित व्हावं यासाठी पोटामध्ये हायड्रोक्लोरिक ऍसिड असणं हे अतिशय गरजेचं असतं. हे हायड्रोक्लोरिक ऍसिडचं प्रमाण जर पोटातलं कमी पडलं तर अपचन, गॅसेस यासारखे त्रास होऊ शकतात आणि असे त्रास होऊ नयेत यासाठीच पोटात हायड्रोक्लोरिक ऍसिडचं प्रमाण योग्य असणं हे अतिशय महत्वाचं आहे. तर हा असं हायड्रोक्लोरिक ऍसिडच्या निर्मितीला चालना देणारा मिरी हा पदार्थ आहे. यानंतर दुसरा फायदा म्हणजे अँटीऑक्सिडंट्स मिरीमध्ये भरपूर प्रमाणात असतात. अँटीऑक्सिडंट्स कशासाठी मदत करतात, तर शरीरातील जे फ्री रॅडिकल्स किंवा टॉक्झिन्स जे शरीरात जमलेले असतात, वयोमानानुसार जे फ्री रॅडिकल्स, टॉक्झिन्स शरीरात निर्माण होतात ते टॉक्झिन्स शरीराच्या बाहेर टाकण्यासाठी आपल्याला हे अँटीऑक्सिडंट्स मदत करत असतात. आणि काळी मिरी हे एक प्रकारचं अँटीऑक्सिडंट आहे जे शरीरातील टॉक्झिन्स बाहेर काढण्यासाठी मदत करत असतं. पुढचं म्हणजे काळी मिरी हे एक प्रकारचं अँटी इन्फ्लमेटरी एजंट आहे. अँटी इन्फ्लमेटरी म्हणजे काय, तर शरीराच्या कुठल्याही भागातील सूज कमी करण्यासाठी मिरी मदत करत असते. हे इन्फ्लमेशन किंवा ही सूज, दाह आपल्या अनेक आजारांना निमंत्रण देत असतं आणि त्यामुळे शरीरातील ही आतून आलेली सूज किंवा बाहेरून आलेली सूज कमी करण्यासाठी काळी मिरी आपल्याला मदत करत असते. आणि ही अँटी इन्फ्लमेटरी असल्यामुळे, सूज कमी झाल्यामुळे मोठ्या मोठ्या आजारांपासून आपल्याला वाचवत असते. तुम्हाला हार्ट, किडनी, बीपी, डायबेटीस तसंच कॅन्सर सारख्या मोठ्या आजारातून वाचवण्याचं सामर्थ्य देखील काळ्या मिरीमध्ये आहे. अशा प्रकारे ही मिरी खूप औषधी आहे. यानंतर पुढचा फायदा म्हणजे तुमच्या मेंदूचं आरोग्य चांगलं राखण्यासाठी तुमचा जो रिफ्लेक्स ॲक्शन आहे, म्हणजे प्रतिक्षिप्त क्रिया, एखाद्या घटनेला जी प्रतिक्रिया आपण देतो ती प्रतिक्रिया जलद व्हावी यासाठी मिरी मदत करत असते. तुमच्या ब्रेनचं कोऑर्डिनेशन चांगलं ठेवण्यासाठी मिरी मदत करत असते. जसजसं वय होतं तसं तसं आपल्या मेंदूची रिस्पॉन्स देण्याची जी क्षमता आहे ती कमी होत जाते आणि त्यामुळेच अल्झायमर सारखे आजार होतात. हे अल्झायमर सारखे आजार होऊ नयेत, आपल्या मेंदूची रिस्पॉन्स देण्याची जी क्षमता आहे, प्रतिसाद देण्याची जी क्षमता आहे ती तशीच राहावी, मेंदूचं कार्य व्यवस्थित चालावं, एकाग्रता वाढावी यासाठी काळी मिरी आपल्याला मदत करत असते. मिरीमध्ये जो घटक असतो त्याचं नाव म्हणजे पायपेरिन. पायपेरिन हा घटक अँटीऑक्सिडंट, अँटी इन्फ्लमेटरी एजंट म्हणून काम करत असतो आणि हा पायपेरिन एजंट दुसऱ्या जे चांगले पदार्थ आपण खातो, समजा हळद, हळदीमध्ये जे कुरकुमिन नावाचा घटक आहे तो आपल्या शरीरात चांगल्या पद्धतीने शोषला जावा यासाठी आपल्याला ही काळी मिरी किंवा मिरीतला पायपेरिन हा घटक मदत करत असतो. पायपेरिन हा काळ्या मिरीतील अतिशय महत्त्वाचा असा घटक आहे जो आपल्या शरीरासाठी अतिशय चांगला आहे. यानंतरचा पुढचा फायदा म्हणजे काळी मिरी आपल्याला वेट लॉससाठी देखील मदत करत असते. कशा प्रकारे काळ्या मिरीमुळे वेट लॉस होतो? तर काळी मिरी जर आपल्या आहारात असेल तर फॅट सेल्सचं जे साठवण आहे किंवा फॅट सेल्सचं स्टोरेज आपल्या शरीरात होऊ शकत नाही आणि फॅट सेलचं स्टोरेज ज्यामुळे आपल्या शरीरात होऊ शकत नाही त्यामुळेच आपल्याला वेट लॉससाठी, वजन कमी करण्यासाठी मदत होत असते. कॅलरी अधिक प्रमाणात, उष्णता मिरीमध्ये अधिक असल्यामुळे कॅलरी बर्न होण्याचं प्रमाण देखील वाढतं आणि वजन आपल्याला नियंत्रणात ठेवण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी देखील काळ्या मिरीचा चांगल्या प्रकारे उपयोग होत असतो. त्वचेसाठी देखील अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असल्यामुळे चेहऱ्यावर पिंपल्स येऊ नये यासाठी काळी मिरी फायदेशीर असते. त्यातील अँटीबॅक्टेरियल जे घटक आहेत ते पिंपल्स, चेहऱ्यावरचे पुरळ, मुरम कमी करण्यासाठी मदत करत असतात. यानंतर तुमच्या शरीरातील श्वसन संस्था चांगली राहावी, तुमचं रेस्पिरेटरी सिस्टीम चांगली राहावी यासाठी देखील काळी मिरी मदत करत असते. शरीरातील कफ कमी करण्यासाठी, सायनस सारखी समस्या कमी करण्यासाठी देखील आपल्याला काळी मिरी मदत करत असते. या मिरीचा समावेश आपल्या आहारात कसा ठेवायचा? तर आपल्या जेवणात आपण मिरी पावडर घालू शकतो किंवा अख्खं मिरं देखील आपण फोडणीसाठी, भातासाठी, बिर्याणीसाठी वापरू शकतो. तसंच सॅलड्सवर ड्रेसिंग म्हणून तुम्ही मिरी पावडर वापरू शकता. तसंच आता मिरी कोणी खायची नाहीये याबद्दल देखील माहिती पाहूयात. ज्यांच्या शरीरात खूप उष्णता आहे त्यांनी मिरीचा वापर अधिक प्रमाणात करू नये. जसंच ज्यांना पोटामध्ये अल्सर किंवा दाह आहे, पोटामध्ये काही उष्णतेमुळे होणारे त्रास आहेत त्यांनी मिरीचा वापर टाळावा किंवा कमी प्रमाणात वापर करावा. जे रक्त पातळ होण्यासाठी काही औषधं घेतात, बीपीचे, हार्टचे काही औषधं असतात ज्यामुळे रक्त पातळ होतं, तर ही रक्त पातळ करणारी औषधं ज्यांची चालू आहेत त्यांनी मिरीचा कमीत कमी वापर करावा. तसेच ज्यांना काही ब्लिडिंग डिसऑर्डर आहे, ज्यांना रक्त जात आहे शरीरातून, त्या लोकांनी देखील मिरीचा वापर टाळावा. म्हणजे ज्यांना मूळव्याधासारखा त्रास आहे त्यांनी देखील मिरीचा वापर हा लिमिटेड केला पाहिजे किंवा कमी प्रमाणात मिरी खाल्ली पाहिजे. अशा प्रकारे मिरी ही आपल्या आरोग्यासाठी अतिशय फायदेशीर आहे, त्यामुळे मिरीचा समावेश तुम्ही तुमच्या आहारामध्ये नक्की ठेवा. मिरी अन्नाची चव तर वाढवतेच, परंतु आपल्याला आरोग्यविषयक अनेक फायदे देखील मिरीमुळे होतात. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असते. असेच आरोग्यविषयक माहिती देणारे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.